मी Mahesh Jagdale, Ardour Seeds India Private Limited कंपनीचा प्रतिनिधी. आजवर आपण Ardour Seedsच्या हिवाळीन पावसाळी जी व्हरायटी होती विजय, ही आपल्याला व्हरायटी आपण ह्या मागील 4-5 महिन्यापासून त्याचे भरपूर व्हिडिओ माझे तुम्ही Instagram, Facebook किंवा यूट्यूबवर बघितले असतील. त्याचबरोबर आपल्या Ardour Seedsची येणाऱ्या सीझनमध्ये Ardour Seedsची जी उन्हाळ्यासाठी व्हरायटी आपली विराट, ज्या व्हरायटीची खासियत अशी आहे की टेम्परेचर जास्त झालं की कातडं वगैरे जाड असल्यामुळे त्याला काही माल वगैरे डॅमेज होत नाही, चट्टा वगैरे पडण्याचं प्रमाण कमी आहे. आता विराट व्हरायटी कशी आहे की साधारण 2 किलोपासून 5 किलो 6 किलोपर्यंत गर्द काळ्या कलरची कॅप्सूल साईजमध्ये फळं येतात. सर्वात महत्त्वाचं कॅप्सूल साईजमध्ये फळं येत असल्यामुळे व्यापाऱ्यांची पसंती आहे, माल वगैरे डॅमेज होत नाही. आणि व्हरायटीबद्दल सांगायचं म्हटलं तर आतून कापल्यानंतर त्याचा गर जो आहे तो गर्द लालमध्ये येत आहे, गर वगैरे सोडत नाही. आणि गर सोडत नसल्यामुळे त्याची जी गोडीचं प्रमाण व शर्करेचं प्रमाण आहे ते 13 ते 14% आहे, त्यामुळे त्याला पसंती आहे. आणि लांबच्या वाहतुकीस एक नंबर आहे. मर रोगास व्हरायटी एक नंबर आहे. वेल बसण्याचं प्रमाण खूप कमी प्रमाणात आहे. आणि व्हरायटीचे विशेष म्हणजे जो एक हार्वेस्टिंग प्लॉट झाल्यानंतर माल जो हार्वेस्टिंग होतो तो 90% माल जो आहे तो एक नंबरमध्ये कटिंग होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पण ही व्हरायटी जास्त आवडत आलेली आहे. मागच्या 4-5 वर्षापासून विराटला भरपूर प्रमाणात मागणी आहे. तुम्हाला या Ardour Seedsची विजय विराट या वाणाची बियाणे किंवा रोपं पाहिजे नसली तर तुम्ही जवळच्या नर्सरीधारक किंवा डीलर किंवा आम्हाला कंपनीच्या प्रतिनिधीसनी तुम्ही कॉल करू शकताय. त्यात माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8805058434. या नंबरला तुम्ही कधीही कॉल करा, तुम्हाला व्हरायटीबद्दलची संपूर्ण माहिती किंवा बियाणे किंवा रोपं आम्ही उपलब्ध करून देऊ.